बनवतो.
वंचित बहुजन आघाडीकडून आरक्षणाच्या प्रश्न विचारण्यात
आता बघा, बीडमध्ये
आरक्षणाच्या
बीडमध्ये मनोज जरांगेंच्या गावात काल दगड
समझ में नहीं आता. वो कह रहा है कि वो Chhagan Bhujbal का इसमें हाथ है.
गावात कुणीच विचारत नाही कुत्र.
Chhagan Bhujbal इधर है, तुम्हारे गांव में क्या हो रहा है वो तुम जाने, हम क्या जाने.
अशी एकूण अवस्था झालेली आपल्या सगळ्या तरुणाईची.
जरांगे के गांव में सब जो झगड़ा हुआ.
मित्रांनो, तुम्ही दहावीच्या परीक्षेला सामोरे जात आहात. तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी परीक्षा आहे दहावीची परीक्षा.
नेते म्हणतायत की आरक्षणाच्या वादात महाराष्ट्रामध्ये MARATHA विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू आहे.
ही तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी परीक्षा आहे आणि या परीक्षेला तुम्हाला प्रचंड गंभीरतेने सामोरं जावं लागणार आहे.
मात्र स्थानिक गावकऱ्यांचं म्हणणं ऐकाल तर दोन्ही बाजूच्या लोकांच्या मते मूळ वादाची सुरुवात ही 7 ते 8 दारू प्यालेल्या लोकांमुळे उद्भवली.
पण यामध्ये फार गंभीरता येऊ नये आणि तुम्ही सहज सुकरपणे या परीक्षेला सामोरं जावं, यासाठी तुमच्या गुरुजनांनी आणि ह्या विद्या प्रबोधिनीने जो तुम्हाला आत्मविश्वास दिलाय, मला वाटतं हा आत्मविश्वास तुम्हाला फक्त दहावीच्या परीक्षेपुरताच नाही, तर जीवनात जी जी परीक्षा येईल त्या प्रत्येक परीक्षेला सामोरं जाण्याचं धाडस आणि आत्मविश्वास ही विद्या प्रबोधिनी देते.
मनोज जरांगे यांचं मूळ गाव मातोरीमध्ये काल दगडफेकीची घटना घडली. घोषणा आणि शिवीगाळ यामुळे हा सगळा प्रकार सुरू झाला. आधी बाचाबाची आणि नंतर दगडफेक सुरू झाली.
आणि म्हणून या विद्या प्रबोधिनीची ओळख महाराष्ट्रामध्ये कशासाठी आहे, तर ही विद्या प्रबोधिनी विद्यार्थ्यांना ज्ञान तर देतेच, पण जगण्याचं भान, धाडस आणि आत्मविश्वास देण्यासाठी आदरणीय मगर सरांचं हे शैक्षणिक संकुल ओळखलं जातं या महाराष्ट्रामध्ये.
सध्या गावामध्ये शांतता आहे. मात्र या गावात हाकेंवर दगडफेक झाल्याच्या चुकीच्या बातम्या व्हायरल केल्या गेल्या. भुजबळांनी सुद्धा तसंच विधान करून या चुकीच्या दाव्याला बळ दिलं. मात्र प्रत्यक्षात गावामध्ये जो वाद झाला तो काल रात्री 8:30च्या दरम्यान घडला आणि हाकेंची गाडी दगडफेकीच्या साधारण 8:30 तासांनी म्हणजे पहाटे 4च्या दरम्यान या गावातून पास झाली होती.
आणि या विद्याप्रबोधिनीचे आपण विद्यार्थी आहोत याचा प्रत्येकाला आपल्याला अभिमान आणि स्वाभिमान असला पाहिजे. आणि सर बोलून गेले मगाशी की ह्या विद्याप्रबोधिनीचं नाणं म्हणजे बघा, नाणं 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 नेहमी जमिनीवरती पडल्यानंतर काय होतं?
एका बाजूला हाकेंची वाहनं जरांगे पाटलांच्या गावातून पास होतानाची ही दृश्य आहेत. यावेळी कोणताही वाद झाला नाही.
खणांत वाजतं, आहे की नाही?
अनेक माध्यमांनी मात्र
नाणं वाजतं. कसा आवाज असतो? कसा असतो? तुम्हाला आवाज शिकवतो का? नोटांचा आवाज कसा असतो? नोट 500ची नोट आहे, एक जुनी नोट एक नवी नोट. ती नवी नोट आहे आपल्याला जास्त काही मिळणार आहे का? ती दोघांचं मूल्य आहे का? नवीन नोट असली काय, नवी नोट असली काय, त्या दोघांचं मूल्य कसं आहे?
मातोरी हे Manoj Jarange Patil यांचं गाव. गावामध्ये MARATHA समाज बहुसंख्य आहे.
फक्त आवाजात फरक आहे,
गावाच्या बाजूलाच वंजारी समाजाचं पवित्र स्थळ भगवानगड आहे, जिथे भगवान बाबा यांची समाधी आहे.
है की नाही? नव्या नव्या नोटांचा बंडल दिला मोजायला तुमच्याकडे, जुन्यांचा दिला तर आवाजात फरक आहे.
Manoj Jarange Patil यांनी तर थेट दगडफेकीच्या मागे Chhagan Bhujbal यांचं नाव जोडून टाकलं.
पण विद्या प्रबोधिनीचा आवाज, विद्या प्रबोधिनीचं हे नाणं महाराष्ट्राच्याच काय, देशाच्याच काय, जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं तर ते खणाणलं पाहिजे, याची शपथ आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून घेऊया.
तर लक्ष्मण हाके यांनी सुद्धा पळून न जाता आपण पुन्हा रॅली काढू असं म्हणत आव्हान दिलंय.
म्हणजे त्याला तिथं काय करायचं होतं, दंगल घडून आणायची. म्हणजे आमच्या तिथूनच गाड्या जात्यात आंतरवालीला, नाही बोललं तरी बोललं म्हणायचं, गाडी नाही का धक्का लागला तरी लागला म्हणायचं, गाड्या फोडायच्या आणि दंगल घडून आणायची.
आणि त्या दृष्टीने आपण 1 तारखेच्या परीक्षेला सामोरं जाऊया. अहो, परीक्षेचा नंबर कुठे येऊ द्या, कुठे येऊ द्या.
ही त्या छगन भुजबळचा डाव होता. शक्यता का नसू नये म्हणतोय मी तुम्हाला, काय याच्यात शक्य नाही, ते शक्यता नाही की त्यांनीच केलं.
मगाशी सर फार कोकाटे सर फार थोडं बोलले पण फार महत्वाचं बोलले.
100% शक्यता याच्यात अशी वाटते की त्यांनीच केलं.
तुम्हाला सांगतो मुलांनो,
368 किलोमीटर अंतरावरती ज्या अंतरवली सराटीच्या जवळ वडीगोद्री नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये मी पहिल्यांदा तिथं जाऊन बसलो.
तुमची जे तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार आहे दहावीचं, मार्क लिस्ट त्याला म्हणतो आपण, आहे की नाही?
अंतरवली सराटीच्या 5 सदस्यांचा मला आग्रह होता की तुम्ही आमच्या गावात आला तर आम्ही तुमचं स्वागत करू.
तुम्ही त्या मार्क लिस्टवर मार्कवान होण्यापेक्षा तुम्ही गुणवान व्हा. जगाच्या स्पर्धेत तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही.
मग 368 किलोमीटरवरून मी जर तिथं जाऊन उपोषण करत असेल, एवढी सगळी लोक त्या भावनेला साथ देत असतील, तर पळून जाणारा लक्ष्मण हाके कसा असेल?
म्हणजे या मार्क लिस्ट मधल्या मार्कांसोबतच तुम्ही गुणवान सुद्धा असले पाहिजेत. आणि ज्या पद्धतीनं सर दहावीची मुलं स्टेजवरून येऊन बोलत होती, आपल्या भावना व्यक्त करत होती, त्यावरून मला असं वाटतं विद्या प्रबोधिनी कोचिंग क्लासेस फक्त पाठ्यपुस्तकातले धडे शिकवत नाही, फक्त त्रिकोण चौकोन शिकवत नाही, तर विद्या प्रबोधिनी ही आपल्याला जीवनाचा दृष्टिकोन शिकवते.
लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे आधीचे दौरे शांततेत झाले, पण बीडच्या दौऱ्यातच गडबड का झाली आणि तीही गडबड Manoj Jarange Patil यांच्याच गावात का झाली असा प्रश्न निर्माण झालाय. बीड जिल्ह्यातील काही घटना पाहता या जिल्ह्यात छोट्या छोट्या कारणांवरून रक्तरंजित घटना घडल्याचा इतिहास आहे.
हे तुमच्या एक एक मिनिटाच्या दोन दोन मिनिटाच्या भाषणावरून मी या ठिकाणी शिकलो.
त्यामुळे आता MARATHA ओबीसी वादाचा भडका उडाला तर तो सर्वप्रथम बीडमधूनच उडण्याची शक्यता आहे.
कारण जीवनात सामोरं जात असताना बघा तुम्ही,
त्यामुळे बीडमध्ये धुमसणारी अदृश्य आग लवकर विझवली गेली नाही तर त्याच्या झळा राज्याला कधीही बसू शकतात.
जेव्हा दोन विद्यार्थी MPSC ला UPSC ला लेखी परीक्षेमध्ये सारखे गुण असतात बरं का, लेखी परीक्षेला सारखे गुण असतात, मग त्या दोघांपैकी एकच निवडायचं, कोणाला निवडायचं?
Manoj Jarange Patil यांचं गाव मातोरीमध्ये काल जी दगडफेक झाली त्याच्या पाठीमागे फार मोठी पार्श्वभूमी दिसत नाही. मात्र MARATHA आणि ओबीसी यांच्या आंदोलनामुळे MARATHA आणि ओबीसीच्या मनात एकमेकांच्या बद्दल खुन्नस आणि राग निर्माण झालेला आहे आणि त्यातूनच ही घटना
तर जो तोंडी परीक्षेत प्रश्नांची उत्तरं योग्य पद्धतीने देणार आहे, जो आत्मविश्वासाने सामोरं जाणार आहे, ज्याची देहबोली, बॉडी लँग्वेज, प्रत्येक विद्यार्थी आला पाहिजे. आणि आपल्याकडे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्हाला आत्मविश्वास कुठलीही बाब, कोणताही आम्हाला कोणताही कॉन्फिडन्स फक्त विद्या प्रबोधिनीच तुम्हाला देईल. आणि
उद्या तुम्ही आम्हाला तुम्ही जर रद्द करा म्हणले तर वाढणार नाही तर काय होणार?
विद्यार्थी आहे, मी सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करताना इथे यायचो, शिकायचो.
तुमचं वावर आम्हाला द्या म्हणल्यावर तुम्हाला राग येणारच.
सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला शिकवलं, पण हे शिकवत असताना आम्हाला स्वतःच्या पायावरती सुद्धा उभा केलं.
तुमच्या उभ्या पिकात जर आम्ही जनावर चारले तुम्हाला राग येणारच.
आणि म्हणून मी आज महाराष्ट्रात कुठल्याही स्टेजवर बोलताना डगमगत नाही.
मग आमच्या उभ्या पिकात तुम्ही जनावर चारल्यावर आम्हालाही राग येणार.
लाखो लोकांच्या सोबत
जर आमच्या सरकारी नोंदी आहेत तुम्ही सगळ्या रद्द करा.
माझ्या
83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीवर MARATHA आणि कुणबी, त्याला तुम्ही विरोध करता.
आयुष्यातला सगळ्यात सुवर्ण क्षण, 1.5 कोटी लोकांच्या समोर मी बोललो मुलांनो, जगातलं सगळ्यात मोठं स्टेज होतं. म्हणजे 1.5 कोटी लोकांच्या समोर मी आत्मविश्वासाने धाडसाने सामोरं जाऊ शकलो.
आमचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, त्याला तुम्ही विरोध करणार. सातारा संस्थांचं आहे, त्याला करणार.
याचं कारण सुद्धा मला अभ्यासासोबतच या वक्तृत्व स्पर्धेसाठी मगर सरांनी दिलेलं प्रोत्साहन, दिलेली प्रेरणा मी माझ्या आयुष्यभर विसरू शकत नाही.
कोणची भूमिका आहे? आम्ही कोणत्या जातीवाद करायला लागलो? तुम्ही किती मिरवणुका काढल्या त्याबद्दल आमची कधी नाराजी असणार त्याच्यावर.
म्हणून आपल्या आयुष्यामध्ये काही असे क्षण असतात, काही असे प्रसंग असतात,
ते ज्याचा त्याचा अधिकार करा.
काही अशा गोष्टी असतात.
मराठ्यांनी त्यांच्या व्यवसायाची कार्यक्रम, हे आंदोलन मराठ्यांचं आहे.
मुलांनो, वेळ अशी एक वेळ असते आयुष्यामध्ये. संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे, क्षणोक्षणी हाची करावा विचार, करावया पार भवसिंधू.
अंतरवाली हे सुरू राहणार आहे, कोणी सोबत असला आणि नसला तरी
भवसिंधू म्हणजे काय?
हे सुरू राहणार.
आपण जे जीवन जगतो, जीवनातला सागर, हा जीवनातला संघर्ष करत करत हा जीवनातला सागर जिंकण्यासाठी आपल्याला प्रत्येक क्षणाला विचार करावा लागतो आणि आयुष्यामध्ये प्रत्येक क्षण आपल्यासाठी महत्वाचा असतो.
काय घटनामध्ये झाल्या गेल्या त्या सोडून द्या. मोठे मन करा, काही चुका पदरात घ्यायला शिका. आणि जातीसाठी मी प्रचंड अपमान सहन केला, प्रचंड. माझ्या उभ्या आयुष्यात मी जे शब्द ऐकले नाही ते शब्द ऐकले, फक्त जातीसाठी मी अपमान पचवला, गिळला सुद्धा.
असा कुठलाच क्षण नसतो की ज्या क्षणाचं आपल्या आयुष्यामध्ये महत्व नसतं. तुम्ही भले उद्या MPSC करा, UPSC करा, काही डॉक्टर व्हा, काही वकील व्हा, काही इंजिनियर व्हा, मला माहित आहे तुम्ही काहीतरी होणार आहे.
करू द्या अपमान, कोणी काही बोलतं, कोणी मीडियात बोलतं, कोणी शाजूकपणानं बी बोलतंय. 1.5 दिवसातच प्रश्न विचारला त्याचं उत्तर बरोबर मराठ्यांच्या आंदोलनाच्या बाजूने देण्याऐवजी त्याच्या सोयीचं कसं द्यायचं, त्याची बाजू कसं सावरून न्यायची ते द्यायचं,
पण तुम्ही जे होणार आहे आणि तुम्ही जेव्हा यशाच्या शिखरावरती पोहोचणार आहेत, बरेच लोक 100व्या पावलाला महत्व देतात की मी शेवटचं टाकलेलं पाऊल, 100व्या टाकलेलं पाऊल.
प्रवक्ता असल्यासारखं सत्ताधाऱ्यांचं बोलायचं, लय हुशार असल्यासारखं सगळं आंदोलन तेच चालित असं.
पण मित्र हो, जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावरती पोहोचता आणि जेव्हा तुम्ही 100व्या पाऊल टाकता तेव्हा त्या 100व्या पावलाला जितकं महत्व असतं तितकंच तुमच्या पहिल्या पावलाला देखील महत्व असतं.
अरे करोडो मराठ्यांच्या हक्काच्या आंदोलनामागे ते चालित तू कोण आणि मी कोण? धोरणात राहा.
म्हणून मगाशी जी काही मुलं म्हणत होती ना, मी 6वी पासून विद्याप्रबोधिनीमध्ये, मी 8वी पासून विद्याप्रबोधिनीमध्ये, तर मुलांनो, आयुष्याच्या यशाची शिखरं पादांकरात करत असताना तुम्ही जेव्हा यशाच्या शिखरावर जाल, आज सर मी पहिल्यांदा बघतोय परीक्षा झाल्यानंतर बक्षिसांची खैरात करणारे कित्येक आहेत, पण परीक्षेला सामोरं जाताना एका मुलीला आणि एका मुलाला परीक्षेला जायच्या अगोदर स्मृतिचिन्ह देणारे, सन्मान चिन्ह देणारे आणि अशा यशाचा मंत्र देणारे मगर सर मी पहिल्यांदा बघतोय, पहिल्यांदा बघतोय,
शेवटी जातीचा प्रश्न आहे, लय उचकी नाही, लय प्रसिद्धीच्या हवासापोटी एकदा जर लागली प्रसिद्धीची सवय तर माणूस इतका हवात उडतो, का बोलतो कळत नाही. पण शेवटी समाजाच्या अंगणात विष नाही काढलं पाहिजे याचा विचार केला पाहिजे. शेवटी समाज मोठा आहे, शेवटी समाज मोठा आहे, लय मोठा आहे. या समाजाची बरोबरी नाही करू शकत तुम्ही, इतका मोठा आहे. एवढ्या मोठ्या समाजाच्या खिलाफ जाणार, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या.
पहिल्यांदा बघतोय की परीक्षेला जायच्या अगोदर बक्षीस दिलं जात आहे.
केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या.
तर ह्याचा परिणाम आणि प्रभाव काय होणार आहे ह्याची कल्पना कदाचित विद्यार्थ्यांना तुम्ही केली नसेल.
गावावरच्या मराठ्यावर सुद्धा संकट आलंय, असतान शाने तो भाषाने.
मी शिवचरित्र सांगणारा वक्ता आहे. माझा शिवचरित्रावरती प्रचंड अभ्यास आहे.
केल्या चुका सोडून द्या आणि मोकळे व्हा. मोठे मन दाखवा.
शिवचरित्र मी घराघरात मनामनात पोहोचवण्याचं काम करतो.
आम्ही दाखवले, ज्याने आमच्या आयामायाला घोडे लावले त्यांना सुद्धा आम्ही जवळ केलं.
त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, मला त्या चरित्रातला प्रसंग सर आठवला.
हे नको जातीचं कारण कुठं लावून धरतो आणि कोणता तीर मारायला निघाला निघू नको.
कोंडाजी फर्जंद नावाचा मावळा होता. महाराज पन्हाळ्याहून विशाळगडावर आले, विशाळगडावरून राजगडावर आले.
शेवटी जातीशी नको बेमानी,
महाराज पन्हाळ्याहून सुखरूपपणे राजगडावर आले.
जातीशी बेमानी नको.
आणि पन्हाळ्याहून महाराज राजगडावेत यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावणारा मावळा वीर शिवा काशीद माहितीये तुम्हाला?
समाजाची बेमानी नको, कारण काही मिळणार नाही आपल्याला. त्यातून किती लांब हात घातला तरी राखच निघणार आहे.
शिवाजी महाराजांचं रूप धारण करून सिद्धी जौहरच्या भेटीला गेला होता.
समाजाच्या विरोधात गेला, समाजाच्या बाजून राहिला तर हात घातला की सोनच निघाल,
त्याला माहित नव्हतं का की मृत्यूच्या भेटीला चाललोय?
काही मिळणार नाही, शेवटी शून्य असणार आहे.
त्याला माहित होतं मी शिवाजी महाराजांचं रूप धारण करून चाललोय, गोष्ट खरी आहे, पण जेव्हा पन्हाळ्याच्या पायथ्याला जाईल सिद्धीला भेटायला तेव्हा सिद्धीच्या लक्षात येईल कधीतरी की हा खोटा शिवाजी आहे.
आज असेल पाठीवर हात, आज असेल पाठीवर मायल फिरायचा, आज असेल शक्ती, पण शेवटी शून्य हातात लागन.
त्याच्या लक्षात आल्यानंतर तो मला मारणार आहे. पण तरी देखील वीर शिवा काशीद शिवाजी राजांसाठी त्या सिद्धी जौहरच्या भेटीला गेला होता.
सगळ्यात बलाढ्य शक्ती फक्त जातीत आणि MARATHA त आहे. ही शक्ती कोणतं सरकार नाही रोखू शकत, कोणतं यावं.
तो का मृत्यूच्या भेटीला गेला त्या प्रश्नाचं उत्तर मृत्यूला सामोरं जाताना त्यांनी जे देऊळ.
यांनी.